टूरवर गेला होता?
आम्ही इथून चार तारखेला निघालो. बारा दिवसाची आमची टूर होती आणि आम्ही सोळा तारखेला यशस्वीरित्या पार करून आलो. खरंच आम्ही वासवी जे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे राहुल आम्ही कंठवार आहेत, त्यांनी इतकी अवघड यात्रा आम्हाला सहजतेने उपलब्ध, सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आणि हे आमच्या हेल्थ चांगले राहण्यासाठी त्यांचं किचन इतकं सुंदर आहे. सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून ही अवघड यात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सगळ्यांनी त्यांच्याच, मी तर सांगेल आवर्जून की त्यांच्याच वासवी टूर्सनीच जायला पाहिजे, कारण आम्हाला असे असे अनुभव आलेले आहेत खरंच. आणि ह्यामध्ये दैवी शक्ती, आता भाऊनी म्हणल्यामुळे दैवी शक्ती आहे, हे आम्हाला अनुभवला अनुभवायला मिळाली.
आपण कुठं कुठं फिरला ते?
आम्ही इथून पहिला आमचा टप्पा होता अ, हरिद्वार गेले. इथून हरिद्वार, उत्तरकाशी, जसं बा बाय बाय करत गेलो आम्ही. तिथून जे म- यमुनोत्री झाली, यमुनोत्री पण अवघड आहे. यमुनोत्री नंतर गंगोत्री झाली आमची. गंगोत्री झाल्याच्या नंतर मग आमचं हे झालं, केदारनाथ झालं. केदारनाथ झालं तर परत परतीचा प्रवास सुरू झाला. मग बद्रीनाथ झाला आमचा मेन आमचा धाम जो असतो बद्रीनाथ झाला. तिथून मग आम्ही परतीचा प्रवास आमचा सुरू झाला.